नमस्कार, जय खानदेश. जळगाव, नंदुरबार, धुळे या खानदेशातील जिल्ह्यांमध्ये वास्तव्य करणाऱ्या माझ्या तमाम बंधू भगिनींना माझा मानाचा मुजरा, जय खानदेश. महाराष्ट्र राज्याच्या तब्बल बारा टक्के क्षेत्रफळ व्यापणाऱ्या आणि नव्वद लाख लोकसंख्येचे प्रतिनिधित्व करणाऱ्या या खानदेश विभागाच्या संदर्भातील मोहिमेचे मी व माझे सहकारी या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या साक्षीने न भूतो न भविष्यती अशा या मोहिमेचा प्रारंभ करण्यासाठी उपस्थित आहोत. आम्ही मागच्या अनेक महिन्यांपासून या खानदेशातील ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या अनेक स्थळांचा शोध घेतला आणि त्यासोबतच या खानदेशातील ज्यांनी या खानदेशाला नेहमी अग्रेसर ठेवण्यास मदत केली अशा खानदेशपुत्र व्यक्तिमत्वांचा आम्ही शोध घेतला आणि या मोहिमेसाठी हे खानदेशपुत्रच आमच्या या मोहिमेचा आधार असतील हे आम्ही ठरवले. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आम्ही हे धाडस का केलं, तर याचं सर्वात उत्तम उत्तर म्हणजे हे धाडस आम्हाला करावं लागलं ते खानदेशाला गेलेलं वैभव पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी. खानदेश कालही होता, आजही आहे आणि उद्याही आहे, हे आम्हाला जगाला दाखवून द्यायचं होतं, त्यासाठीच केलेली ही मोहीम. या खानदेश विभागाचा सखोल अभ्यास करताना एक गोष्ट आम्हाला प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे या खानदेशासारखा एखादी भाषा, संस्कृती आणि भावना जपणारा प्रदेश हा जगाच्या सर्वात गरीब देशात जरी असला असता तरी त्या देशाने आज जगावर राज्य केलं असतं. इतका समृद्ध असा हा आमचा खानदेशचा प्रदेश आहे, हे आम्हाला तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. परंतु हे फक्त आज सध्या कागदावर उपलब्ध आहे आणि भविष्यात जर हे असं सुरू असेल तर ते कागदावर सुद्धा उरणार नाही, ही आम्हाला चिंता वाटते. आणि म्हणूनच खानदेशचा हा अमूल्य वारसा टिकवणे हे आम्ही आमचे कर्तव्य मानतो आणि हा वारसा टिकवण्यासाठी आधी तो जाणून घेतला पाहिजे आणि हे जाणून घेण्यासाठीच ही आम्ही सुरू केलेली मोहीम. रामायण आणि महाभारतासारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये आपल्या या खानदेश विभागाचा उल्लेख आढळतो. आम्ही आमची संस्कृती आणि इतिहास घडवलेला नाही, परंतु ज्या संस्कृतीने आणि इतिहासाने आम्हाला घडवले त्या संस्कृतीच्या या प्रवासाचे भागीदार व्हा. आम्हाला फॉलो करायला विसरू नका. तसेच आपल्या इतर खानदेशी बांधवांना देखील या मोहिमेत सहभागी होण्यासाठी प्रेरित करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय खानदेश.